आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. वेतन कमी होणार नाही. सुधारित वेतन श्रेणी लागू करताना पुढील टप्प्यावर वेतन निश्चितीचे आदेश. महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. शासन निर्णय आपण समोर पाहणार आहोत. एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli Sir Classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्य शासनाच्या वित्त विभागाने शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा देणारा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. सातव्या वेतन आयोगानुसार तसेच वेतन त्रुटी निवारण समितीच्या खुलर समिती शिफारसीनुसार सुधारित करण्यात आलेल्या वेतन श्रेणी लागू करताना जर कोणत्या अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांचे वेतन पूर्वीच्या वेतनापेक्षा कमी निश्चित होत असेल तर अशा प्रकरणात संबंधित कर्मचाऱ्यांचे वेतन सुधारित वेतन श्रेणीतील पुढील टप्प्यावर निश्चित करावे असे स्पष्ट आदेश शासनाने दिले आहेत. वित्त विभागाने दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी याबाबत शासन परिपत्रक जारी करण्यात केले आहे. यामध्ये अठ्ठावीस एप्रिल दोन हजार बावीस रोजीच्या अधिसूचनेन्वये सुधारित करण्यात आलेल्या वेतन श्रेणी तसेच दोन जून दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार एक सात एक संवर्गामध्ये करण्यात आलेल्या वेतन सुधारणा लागू करताना निर्माण झालेल्या वेतन त्रुटीचा सविस्तर आढावा घेण्यात आला आहे. वेतन संरक्षणाची गरज ओळखून निर्णय. शासनाच्या निदर्शनास असे आले होते की सुधारित वेतन श्रेणीमध्ये वेतन निश्चिती करताना काही अधिकारी व कर्मचाऱ्यांचे वेतन हे त्यांच्या पूर्वीच्या असुधारित वेतन श्रेणीतील वेतनापेक्षा कमी निश्चित होत आहे. ही बाब कर्मचाऱ्यांवर अन्यायकारक ठरत असल्याने त्यांचे वेतन सुरक्षित करणे आवश्यक असल्याचे शासनाने मान्य केले आहे. काय आहे शासनाचा स्पष्ट आदेश? जर सुधारित वेतन श्रेणी लागू केल्यानंतर वेतन पूर्वीपेक्षा कमी ठरत असेल तर संबंधित अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांचे वेतन त्या सुधारित वेतन श्रेणीतील तात्काळ पुढील टप्प्यावर निश्चित करण्यात यावे असे आदेश देण्यात आले आहेत. लेखा व कोषागार विभागावर जबाबदारी. प्रत्येक प्रकरणात लेखा व कोषागार कार्यालयातील वेतन पडताळणी पथकाने काटेकोर तपासणी करूनच वेतन निश्चिती अंतिम करावी आणि त्यानंतर पुढील कारवाई करावी असे या परिपत्रकात स्पष्ट करण्यात आले आहे. यामुळे भविष्यात वेतनविषयक त्रुटी टाळण्यास मदत होणार आहे. राज्यभरातील कर्मचाऱ्यांना दिलासा. या निर्णयाचा लाभ मंत्रालयीन विभाग, स्थानिक स्वराज्य संस्था, विद्यापीठे, कोषागारे, न्यायालयीन कार्यालय तसेच विविध शासकीय व निमशासकीय संस्थांतील हजारो अधिकारी व कर्मचाऱ्यांना होणार आहे. वेतन कपात होण्याची भीती दूर झाल्याने कर्मचाऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. हा शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला असून डिजिटल स्वाक्षरीने प्रमाणित करण्यात आला आहे. राज्यपालाच्या आदेशानुसार हा निर्णय लागू करण्यात आला आहे, अशी माहिती वित्त विभागाने दिली आहे. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. पत्र पाहूया. वेतन निश्चितीबाबत एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. आपण या शासन निर्णयाविषयी थोडक्यात स्पष्टीकरण बघितलेलं आहे. पूर्ण शासन निर्णय Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.